आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. नवरात्रोत्सव शांततेमध्ये पार पाडावा असं आवाहन पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी भाविकांना केलंय. शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळीमध्ये श्री बालंबिका देवी मंदिरात शांतता बैठक पार पडली आहे. नवसाला पावणारी आणि हाकेला धावणारी अशी ख्याती असणाऱ्या माहूर निवासिनी रेणुका देवीचं साक्षात रूप असणाऱ्या शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी येथील ग्रामदैवत आणि परिसराचं आराध्य दैवत श्री बालंबिका देवी शारदीय नवरात्रोत्सवाला 22 सप्टेंबरपासून सुरुवात होतीये. कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलिसांना सहकार्य करावं असं आवाहन शांतता कमिटीच्या बैठकीतून शेवगावचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी केलंय. तर त्यांनी यात्रोत्सवाचा आढावाही घेतलाय. श्री बालंबिका देवीच्या दर्शनासाठी नवरात्रोत्सव कालावधीत राज्यभरातून भाविक मोठ्या संख्येनं येत असतात. भाविकांना सुविधा मिळाव्यात यासाठी देवस्थान ट्रस्टनंही सहकार्य करावं असंही आवाहन करण्यात आलंय.
आज नवरात्र उत्सवाच्या अनुषंगाने बालंबिका देवीची यात्रा उत्सव असतो आणि त्या यात्रा उत्सवाच्या तयारीसाठी आज आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर आढावा बैठकीमध्ये हा यात्रा उत्सव शांततेने व सुव्यवस्थित पार पाडण्यासाठी सर्व ग्रामस्थ आणि पोलीस प्रशासन आणि इतर तालुका प्रशासनाच्या वतीने बैठक घेण्यात आली. सदर बैठकीमध्ये हा जो उत्सव आहे हा शांततेने धार्मिक वातावरणात व उत्साहात साजरा करण्याबाबत सर्वांनी आश्वासन दिलेले आहे. तसेच आपल्या तालुक्यामध्ये भावी निमगाव, अमरापूर आणि तळणी या ठिकाणीही देवीचा मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा होतो. तेथे आपण बैठका घेतलेल्या आहेत आणि पोलीस प्रशासन आणि तालुका प्रशासनाच्या वतीने सदर चारही यात्रा उत्सवासाठी आवश्यक असणारे सर्व उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. योग्य तो बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे आणि हा यात्रा उत्सव चारही ठिकाणी शांततेत, उत्साहात आणि धार्मिक वातावरणात साजरा होणार आहे.
यावेळी जोग संस्थान आखेगाव येथील महंत श्रीराम महाराज झिंजुरके आणि ग्रामस्थ भाविक मोठ्या संख्येनं हजर होते. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.